एक मिनिट. हा, धन्यवाद कल्पना मॅडम, तुम्ही आला आहात मीटिंगला.
हो, धन्यवाद.
तर अ, काय तुम्ही नियम पाळले, नाही पाळले, काही अनुभव आला की नाही सांगा.
हो, अनुभव आला. काल पूर्णांगाचा अनुभव आला. म्हणजे काल आम्हाला बाहेर जायचं होतं, मी आणि माझी भाची जाणार होतो. तर घरातनं जाताना ठरवलं होतं की पूर्णांगावर जायचं म्हणून, आणि जायच्या वेळेस पाऊस पडला आणि एवढी गडबड झाली. मी पूर्णांक
पूर्णांगावर का जावं वाटलं?
आ
पूर्णांगावर का जावं वाटलं?
नाही, अनुभव घ्यायचा होता ना मोठा मला, म्हणून मी गेले पूर्णांगावर. तर मग बाहेर पडताना माझ्या लक्षात नाही आलं. मग पुढं सुरू कामाला सुरुवात करताना मग मी तिथं पूर्णांग पाहिला आणि पूर्णांगावरनं पाय आणि हात दोन्ही पुढं केलं. आणि नंतर केली आणि जी कामं आम्हाला करायची होती, म्हणजे जसं शेड वगैरे सगळ्या हव्या होत्या, ते सगळं आम्हाला पटापटा मिळत गेलं. फक्त एक शेवटचं कामाला थोडंसं कापड म्हणजे आम्हाला कमी पडत होतं, त्यामुळं दोन तीन ठिकाणी हिंडावं लागलं. बाकी सगळी कामं भरभर झाली माझी. आणि परत माझी भाची पण असते आमच्या बरोबर, दोन भाच्या असतात माझ्या बरोबर राहायला. तर त्यांना असं इतर कामामध्ये आपण बोलवलं किंवा जेवायला या म्हटलं तर त्यांना खूप वेळा आवाज द्यायला लागायचा. पण आता मी काय केलं, दोन तीन वेळा लहान भाचीला ना पूर्णांगावर बोलवलं, त्यामुळे दोन तीन आवाजामध्येच ती लगेच आली की काय म्हणून विचारायला. नाही तर पहिल्यांदा खूप आवाज द्यायला लागायचे त्यांना. आता तिच्याशी पण मी पूर्णांगावरच बोलते. जेवण झाल्यावर पद्मासन मध्ये बस म्हणून सांगितलं तिला, तर आता तेही ती करते. आहे छोटे छोटे अनुभव असे.
छान. तुम्ही पूर्णांगावर कामं करताय ठीक आहे, पण पूर्णांगावर बाहेर पडणं हे काही नाहीये नियम कुठला. तो जरा चेक करा काय करायचंय, बाहेर कसं पडायचंय ते चेक करा, ठीक आहे.
हम्म.
तिथे चुकलात तुम्ही.
हो हो हो
पूर्णांगाचा बाकी कामाच्या वेळेला वापर करणं योग्य आहे.
हो
धन्यवाद तुम्ही नियम वापरताय.
हो हो चालेल.
सुवर्ण मॅडम बोला, तुम्हाला काही सांगायचंय? सुवर्ण मॅडम
आत्मवंदन मॅडम.
व्हिडिओ ऑन करा, म्हणजे तुमचं मी ऑन करते. सुवर्ण मॅडम धन्यवाद बोलायला आलात मीटिंगला. हे कोण माग कोण पुढे कोण?
अं, झालंय आता त्या चित्र मागे लागले म्हणून मी ऑन नव्हते करत.
हा
मीच आहे, माझाच फोटो आहे.
काय? हा, फोटो लावलाय, छान ना. बरं, मला काय वाटलं डबल आहे का काय.
नाही नाही,
फोटो वाटतच नाहीये तो. छान, बोला. हम्म.
दोन तीन दिवस झाले ट्रान्सफर झाली आहे माझी खेड राजगुरुनगर.
हो.
तर अं, जाताना येताना थोडं टेन्शन होतं मला, परंतु अं, मी जेव्हा सकाळी उठते तेव्हा आठवणीने जी नाडी चालू आहे त्या नाडीचा पाय सुरुवातीला घेऊन उठते. नंतर गाडीत जेव्हा बसते तेव्हा सुद्धा माझं कंटिन्यू श्वासाकडे लक्ष असतं आणि की बाबा ट्रॅफिकमध्ये नको अडकू देत, गाडी मिळू देत, हे सगळ्या सोयी व्यवस्थित लागत गेल्या जस जसं मी फॉलो करते तशी तशी. आणि दुसरं महत्वाचं म्हणजे की दोन दिवस जे पहिल्या दिवशी जे टेन्शन असतं नवीन ठिकाणी जाण्याचं, ती माझी सोय मात्र व्यवस्थित लागली. अचानक एका मैत्रिणीचा फोन आला, मी विचार करत होते कसं जायचं काय, तिचा फोन आला तर बोलणं झालं, ती
आवाज कमी येतोय मॅडम, जरा जवळ घ्या.
तिचं बोलणं तिच्याशी बोलणं झालं तर तिने सांगितलं की आहे एक जागा आहे, होईल म्हणे, तू नको काळजी करू, येऊन जा या ठिकाणी, गाडीमध्ये होऊन जाशील ऍडजस्ट म्हणून.
हा.
त्यामुळे माझं पहिलं जाणं खूप सुखाचं झालं. तर मला खूप टेन्शन होतं पहिल्या दिवशी पोहोचण्याचं, की बाबा पहिल्या दिवशी ऍटलिस्ट आपण म्हणतो ना की आपली वेळ पाळली गेली पाहिजे, किंवा वेळ जी आपण म्हणतो की उशीर नको, गाडी मिळतीये नाही मिळतीये, पुढचं काय आहे चित्र काहीच माहित नाही. पण ते खूप छान पहिला दिवस पार पडला. त्यामुळे पॉझिटिव्हिटी प्रचंड वाढली आहे. आणि हा, पॉझिटिव्हिटीच्या अँगलने महत्वाचं सांगायचं म्हणजे की बदलीची ऑर्डर, खोटं वाटेल सांगितलं तर मला लिटरली साडेसहा नंतर पावणे सात वाजता रायसवर काम करत असताना कळली की उद्या मला हजर तिकडे व्हायचंय खेडला म्हणून. म्हणजे मला हार्डली चोवीस तास सुद्धा माझ्या हातात नव्हते, बारा तास सुद्धा नव्हते हातामध्ये की मी काही विचार करीन, माझी कुठली कामं राहिली आहेत ती करून गेलं पाहिजे.
बापरे. हो ना.
मी खूप म्हणजे तशी जर म्हणजे पहिली मी जर असते तर जरा घाबरली असते, होत आहे मी पॉझिटिव्ह, पण मी थोडी घाबरली असते. पण मी यावेळी घाबरले नव्हते, मी फर्म होते, ठीक आहे, होईल होईल.
हम्म.
म्हणजे एक जो एक पॉझिटिव्हिटी जी म्हणतो आपण ती खूप डेव्हलप झाली, बरीच डेव्हलप झाली. म्हणजे समजा जर ती आधी चाळीस पन्नास टक्के असेल तर ती आता सत्तर ऐंशी टक्के नक्कीच झाली. त्यामुळे मला त्रास कमी झाला जाण्याचा.
छान.
म्हणजे तो जो एक भीती वाटते आपल्याला नवीन ठिकाणी जाताना की बाबा आता काय होणार, कशी सोय लागणार आहे आपली, पण ती सोय व्यवस्थित लागली आपोआप. मैत्रिणींनी सगळं फोनाफोनी केली, तिनेच मला सांगितलं जाऊ नको भाकडेवाडीपर्यंत, इथेच थांब, सांगते मी तुला म्हणून. मग आणि झाली माझी गाडीत सोय लागली. हे हा अनुभव खरंच खूप
Shiwswaroday शास्त्राचे नियम पाळताय का? कितपत पाळताय?
बऱ्याचपैकी पाळते. सकाळी उठताना तर पाळतेच पाळते, नंतर स्वयंपाक करताना पाळते, नंतर ऑफिसमध्ये जेव्हा जाते आणि गाडीत बसते तेव्हा तर अगदी कंटिन्यू माझं लक्ष असतं कुठली नाडी सुरू आहे, काय आपण काय करायचंय. दुसरी गोष्ट की बाबा समजा आता बसली आहे तर मग वेळ मिळेल तो जस जसा वेळ मिळतो तसं मी आपली व्हिडिओ लावून बसते ऐक, की गाडीत प्रवासात सुद्धा वेळ मिळाला की वाचन करते, काहीतरी लिहायला बसते, सुरू असतं. तर खूप बदल झालाय पण बराच. म्हणजे श्वास त्याच्याकडे आधी कधी इतकं सिरियसली बघितलंच जात नव्हतं. ते आता आवर्जून बघितलं जातं. हा कुठला सुरू आहे, कुठली नाडी सुरू आहे, चंद्रनाडी आहे, सूर्यनाडी आहे, काय आहे, त्याच्याकडे बघितलं जातं. नाही तर माहित होतं चंद्रनाडी कशाला म्हणतात, सूर्यनाडी कशाला म्हणतात, परंतु त्याचा वापर जो म्हणतो आपण तो तेवढा कमी होता प्रमाण, की त्याच्याकडे लक्ष देणं. पण आता लक्ष आवर्जून दिलं जातं. हा मात्र नक्कीच बदल आहे
छान.
आणि पॉझिटिव्ह बदल आहे, शंभर टक्के पॉझिटिव्ह आहे.
हम्म.
त्यासाठी सगळ्यांचे धन्यवाद. आपले ग्रुप मेंबर्सचे, ब्रह्मांडीय ऊर्जेचे, की ही मार्गही दाखवला, मार्गस्थ केलं आणि पॉझिटिव्ह रिझल्ट दिसतात. दोन्हीसाठी धन्यवाद.
धन्यवाद मॅडम, सुवर्ण मॅडम धन्यवाद.
धन्यवाद.
तर आता आपण अ, मॅडम जॉईन होत आहे ना? हा व्हा ना. झालं, मी आता बंद करणार होते. हा, तर पूनम मॅडम व्हिडिओ सुरू करताय का? तुम्हाला बोलायचंय? व्हिडिओ सुरू.
व्हिडिओ बंद ठेवू शकते का मॅडम?
हा चालेल, ठीक आहे, बोला.
हा, तर मी अ, म्हणजे तुम्ही मला सांगितलं त्यानुसार मी सगळ्या गोष्टी करते आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं प्रतिपदेचे जे संकल्प मी घेतले होते, जे लिहिले होते, माझ्या मिस्टरांनी आणि मी दोघांनी त्याच टायमाला तेच फॉलो केल्यामुळे अमेझिंग असे रिझल्ट आम्हाला मिळालेले आहेत. अमेझिंग म्हणजे सांगायचं तर पहिले छोटा संकल्प मी सांगते. असे बरेच लिहिले, बरेच पूर्ण होत आहेत, पण त्यातला त्यात जे पूर्ण झालेत तर ते म्हणजे माझ्या मुलांबद्दलचे, की त्यांचा अगदी छोट्या छोट्या गोष्टींवर वाद चालायचे दोघांचे. आणि आता असं होतंय की दोघं इतके एक म्हणजे अभ्यासही एकत्र करतायत, जेवायलाही अगदी म्हणजे प्रेम इतकं जाणवतंय की भांडण वगैरे तर बिलकुलच विषय राहिला नाही दोघांमध्ये. आणि मी स्वतः शॉक झाली की हे असं कसं होतंय.
हं.
तर इतकं छान त्यांच्यामध्ये दोघांमध्ये खूप छान बदल, म्हणजे अ, त्यांना बाहेर जायचंय तरी हा लहानाला आई तू दादाला पहिले पाठव, म्हणजे हा एकमेकांची बाजू घेतायत ती. इतकं ते अ, छान बॉन्डिंग होतंय. आणि मिस्टरांचं कामांना खूप खूप सोर्सेस आम्हाला मिळाले. पैशांसंबंधी जे स्टक होते ते पण पुन्हा सुरू झालेत आमचे. आणि मेन ना मनीचा जो फ्लो होता तो चालू झाला आमचा. तो बिलकुल जे जे ठरवलं होती, जी अमाऊंट फिक्स ठरवली होती माझ्या अकाउंटमध्ये मी, तेवढी अमाऊंट मला परफेक्ट आलेली आहे.
छान. हम्म.
आणि याच्या व्यतिरिक्त घराबद्दलचे मॅडम तो पण विषय राहिला होता.
छान.
माझ्या घराबद्दलचे जे संकल्प होते तर ते पण इतकं म्हणजे बापरे, आमच्या आयुष्यातला खूप हा सोन्याचा दिवस उगवणार आहे की त्याच्या दिशेने आमचं पहिलं पाऊल उचललं गेलेलं आहे.
<chuckles>
किती अ, म्हणजे दिवस झाले तुम्हाला जोडून?
मला हार्डली आता दोनच महिने समजा तुम्ही, दोन अडीच महिने फक्त.
दोन अडीच महिने झाले आणि दोन ऑगस्टला पिरॅमिडला कोर्स केला, भाग एक, भाग दोन, भाग तीन.
ही नंबर.
आता बघा म्हणजे किती दिवस झाले, पंधरा वीस दिवस झाले, वीस दिवस झाले समजा.
हो, बरोबर.
तर अ, यामध्ये किती सिच्युएशन बदलली, नाही तर रडत होत्या घराच्या ह्यानी, काही गोष्टींनी.
<unintelligible>
तर हे कशामुळे झालं? तर आपल्याला जे हवं आहे ते आपण त्या भूमिकेत गेल्यामुळे झालं. ऊर्जा आपण बदलल्या. मेन आपल्या ऊर्जा कशा बदलायच्या, फ्रिक्वेन्सी व्हायब्रेशन कसे बदलायचे, ते तुम्ही केलं म्हणून रिझल्ट आले. नाही केलं तर आता शिकून तर तुमच्याबरोबर कित्येक लोक गेले. गेल्यानंतर एक श्वासाचा नियम पाळायचं म्हटलं तरी कोणाला जमत नाही. आणि कन्फ्युजनच एवढं ठेवतात, एवढं ठेवतात. गेल्यावर एक दोन दिवसात कन्फ्युजन विचारून दूर केलं पाहिजे. ते आत्ता वही उघडतात. तर अशांनी अशांनी नेहमी पूनम मॅडमचं बघा की आयुष्य बदलायला आठ दिवस सुद्धा लागत नाहीत.
मॅडम आणि अ, घरात
हा बोला.
खरंच आहे, खरंच. मॅडम आणि घराचं तुम्हाला सांगू का, जसं व्हिज्युअलाइज केलं होतं आणि ह्यांनी आणि मी आणि फार ते पाच सेन्सेस वापरून जे तुम्ही सांगितली होती टेक्निक ती पण वापरली.
हम्म.
आणि मॅडम तुम्ही बिलीव्ह करा, जिथे घर आम्ही आता बघून आलो, कट टू कट जशी मला जिकडे मोठी गॅलरी हवी आहे तसंच घर ते अ, आलं समोर.
मला काही बिलीव्ह करायची गरज नाहीये. मला माहिती आहे आपण जसं बघतो सेम तसं मिळतं, सेम.
<chuckles> हो, नाही ते सांगते. <chuckles>
आतून काय बाहेरून काय. आता एवढं आपण पिरॅमिडची जागा मिळवली, पिरॅमिड झाला, हेमांगण झाला, रस्ता झाला, प्लॉट इव्हन त्या बिल्डरने घेऊन प्लॉट केल, प्लॉटिंग केलं. काय हवं ते. आणि याला आठ दिवस सुद्धा लागत नाहीत बदलायला. पैसा यायलाही वेळ लागत नाही, घरं व्हायला पण वेळ लागत नाही. मी तुम्हाला सांगितलं एकवीस दिवसामध्ये काय काय घडलेलं आहे. एकवीस दिवसात तीन का चार बेडरूम फ्लॅट झालेला आहे. परत अ, नोकरी झालेली आहे, गाडी झालेली आहे, गोळ्या बंद झालेल्या आहेत. फक्त प्रश्न उरतो तुम्ही किती अ, विश्वासाने करता, तुम्ही किती पटकन तुमच्या ऊर्जा फ्रिक्वेन्सी व्हायब्रेशन्स बदलता. आता कोर्स तर शिकणारे बरेच असतात, पण आता त्यांना म्हटलं जर काही व्हिज्युअलायझेशन केलं का, तर त्यांना काही कळतच नाही. काय व्हिज्युअलायझेशन करायचं, कोणी व्हिडिओ सुद्धा वापरत नाही, न बघताच काहीतरी करतात. कशी काही फ्रिक्वेन्सी व्हायब्रेशन बदलणार? तिथे सगळे व्हिडिओ दिलेत, कानाला लावून बघायचे. मग व्हिडिओ न लावता केलं तर चालेल का म्हणतात. म्हणजे एवढं सुद्धा कळत नाही की त्या व्हिडिओद्वारेच तुम्ही फ्रिक्वेन्सी बदलू शकणार आहात आणि ते करायचे. एवढं जर कळलं, विचार फिलिंग्स आपले बदलले तर सगळं होणार आहे. आणि शिवस्वरोदयचे नियम तर किती सोपे आहेत. आता हे घर बघायला जाताना किंवा अ, तुमचे मिस्टर अ, shiwswaroday वापरतात की नाही? घर बघायला जाताना shiwswaroday पाळायचं आहे, तसंच करून दिवस बघून, नाडी बघूनच बाहेर पडायचं आहे.
हो, हो.
पाय तेच टाकायचे आहेत. आणि तुमचे मिस्टरांच्या जॉब ऑर्डर्स वाढल्या म्हणताय ना तुम्ही? कशामुळे वाढले सांगा बरं?
मॅडम, पूर्णांकाचा नियम हा खरं म्हणजे तो आम्हाला मॅजिकली कामी आलाय.
मग बघा बरं, मी मी त्यांना सांगितलं ते करतायत, श्वासाचे नियम shiwswaroday पाळतात. आज पैसा केवढा घरात आला मॅडमनी मला मगाशीच सांगितलंय. आता रेकॉर्डिंगमध्ये बोलता येत नाही. कधी नव्हे तेवढा पैसा घरात येऊ लागला, ऑर्डर मोठ्या मिळायला लागल्या, ज्या अपेक्षित नव्हत्या त्या ऑर्डर मिळायला लागल्या. shiwswaroday shastra न हे व्यावसायिक लोकांना खूप चांगलं आहे. आणि आपल्याला जर काही आयुष्यात काही गोष्टी मिळवायच्या तर आयुष्य बदलाचं अत्याधुनिक शास्त्र आणि या दोन्ही एकाच वेळेला केला तर तुम्हाला जास्त जास्त एक महिना पण नाही लागला पाहिजे ना आयुष्य बदलायला, माहिती का? खूप खूप अमेझिंग हे टेक्निक आहे. सडन रिझल्ट देणार आहे. नाईन्टी फाईव्ह ते नाईन्टी एट पर्सेंट success आहे याच्यात. त्याच्यात हे दोघं मिस्टर मिसेस करतायत, दोघं तिथे आले. आणि अं, चंग मॅडमनी मिस्टरांना सुद्धा ते टेक्निक वापरूनच आणलं गेलं सुरुवातीपासूनच. मी काय सांगते करतायत, मिस्टरही आले. तर एखादी व्यक्ती म्हणजे या अ, मॅडमना मी का घेतलं नवीन असून सुद्धा, की एक लक्षात येतं कोणाची काय लेव्हल आहे, कोण काय करू शकेल. आणि बाकीचे लोक येऊनही महिना दोन दोन महिने जातात, तर काय आयुष्यात बदलच होत नाही. म्हणजे काय येऊन शिकून आपण करतो, पैसे देऊन काय करतो, हा कोर्स करतो, तो कोर्स करतो, काहीच उपयोग नाही. म्हणून मी आजची मीटिंग जे अ, बोलणार आहेत त्यांच्यासाठीच ठेवली आहे. आता मी रेकॉर्डिंग बंद करते, तुम्हाला फक्त काय सांगायचंय ते सांगते. बाकीच्यांना मी आता बंद करणार आहे, कारण रोजच नेहमीच ये मीटिंगला बोलून.